गेले. लहाने सरकार नमस्कार. चला, आज ज्याला गरबा पाहायचा असेल त्यांनी आठ वाजता लाईव्हला यायचं. ओके. आठची वॉचिंग ही गरबा डान्सची असेल. यार, प्रॅक्टिस पण करायची. खूप छान असतं. Thank you Shubham. Like ठोका रे, लाईक ठोका भावांनो. लय हळू बोलता राव तुम्ही. आतापर्यंत जोरात बोलली की राव, थकली की मी. तुम्ही तर पाणी पण नाही विचारलं मला. माझं शिक्षण खूपच कमी आहे, तुमच्यापेक्षा कमीच असेल दादा माझं. हम तो लाइव पे उसी के लिए आते हैं, पर वो आई ही नहीं. तो ऐसा बोलो ना भाई. वो तो तुमने मकड़ीन वकड़ीन बोला जब अ, पूछा मैंने तो. बाय अजय दादा. आप बहुत सुंदर हो जी. Thank you ji, thank you. तुमची आवडती डिश काय? कारल्याची भाजी दादा. लाईक ठोका रे, लाईक ठोका. मी अंगणवाडीपर्यंत शिकले. नाही भाऊ, मी तुमच्यापेक्षा जास्त शिकली आहे मग. <laughs> एवढा बेकार एक्सपिरियन्स नका सांगत जाऊ रे, रडेल लेकरं. लाईक ठोका रे, लाईक ठोका. ठोका ना बा लाईक. हाय यश, ताई चहा घे. नको, लाईक करा व्हिडिओला. कुठले आहात तुम्ही? मी यवतमाळची गायक. खूप शिकलात दादा, याच्या पुढे शिक्षण नसते. <laughs> दिगंबर, तुम्ही खूप सुंदर दिसता आणि हसता पण. ओके, thank you Digambar दादा. रानटी, लाईक केलं तर पैसे लागतात. सुपर चॅट करा मग. काय राव रानटी, किती विचार करता हो. चला, सुपर चॅट करा. संयम, हाय, हॅलो.
पोद्दार जी, उम्र क्या होगी आपकी? मी मस्त गायक, तुम्ही सांगा तुम्ही कसे आहात? आपका चैनल मोनेटाइज हो गया है क्या? जी हाँ, सुपर चॅट कर सकते हो. ताई, चहा पाठवला पण साखरच नाही घातली. हां, मला माहिती आहे रानटी, तुम्ही असंच काहीतरी करणार. बालवाडीच्या पुढे शिक्षण नाही घेतलं ना तुम्ही. निलेश दादा हाय. शुभम मीचा निकल मैकेनिकल इंजीनियर आहात. ओके. कहीं लाइव देखे पर वो किसी लाइव पे नहीं दिखती. हाँ, तो वो अभी आती ही नहीं है कहीं पे. आप कहाँ से है जी? धरती से. किती पैसे गेले दादा लाईकसाठी आतापर्यंत? हम्म. काय काय झालं बाबू? ना बाबा, खोकू नये, खोकू नये. झाला आता, आपण मम्मा बंद करते. चला, मी माझ्या बाबूला आता थोडंसं मेडिसिन वगैरे देते, झोपून देते. हम्म? ओके, चलो, जायचे आपण बंद करायचे हे, बबाय करायचे. हां, बबाय. हो बबाय, लवकर बबाय करते माझी निहारिका. हम्म. चलो, bye all of you. भेटूयात अं, संध्याकाळी आठ वाजता गरबाच्या ठिकाणी. हां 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 चलो, ऑल ऑफ you bye. जायचं? ओके, चलो. पापी पापी पिला, पापी पिलास का? कोणीतरी मारलं हिला. हाय हाय. नाही, हाय नाही बोलणार.